तर त्या दोन घटना फक्त मी सांगतो पुण्यातल्या. एक घटना फार जुनी आहे, साधारण 68-69 साल होतं आणि बालगंधर्व रंगमंदिर या थिएटरमध्ये त्यावेळच्या सगळ्या लोकप्रिय लेखक कम कथाकथनकार यांचं कथाकथन होतं आणि अध्यक्षस्थानी गदिमा होते, त्यांचे बंधू व्यंकटेश माडगुळकर ते होते, ते कथाकथन करायचे. विया बुवा, शंकर पाटील, वसंत सबनीस, शन्ना नवरे, आणखीन कोणी राहिलं असेल तर दमा मिरासदार आणि वपू काळे हे सगळे होते. आणि अध्यक्षपदी नॅचरली गदिमा. गदिमानी पडदा उघडल्यानंतर थोडंसं प्रास्ताविक भाषण केलं आणि पहिली कथा वपू काळ्यांना सांगायला सांगितली आणि वपूंनी त्यांची इस्पिकचा एका असलेली कथा फेकली, हसरे दुःख. आपण किती जणांनी ऐकली असेल किंवा वाचली असेल मला माहिती नाही, पण ती त्यांची one of the top most कथा होती. आणि ती कथा झाली, टाळ्या थोड्याशा पडल्या, पण सगळं बालगंधर्व रंगमंदिर सुन्न झालं होतं. आणि होऊ नये पण 10 ते 15% माणसं उठून बाहेर निघून गेली की त्यांना याच्यानंतर दुसरी कोणाची कथा लगेच ऐकायची नव्हती. ते मी बघितलेलं आहे, माझ्या वडिलांची मी खोटी स्तुती करणार नाही. आणि नंतर मग ती माणसं नॅचरली आत आली, पण हा त्यांचा इम्पॅक्ट होता. हे मी फक्त कौतुक करत नाही आहे. इंटरवलमध्ये गदिमा बापूंना म्हणाले, वपूंना, की तुला पहिली कथा सांगायला सांगितली ते माझं चुकलं. आणि दुसरी त्यांची आठवण आहे टिळक स्मारकमधली, 1251वा कार्यक्रम होता तो. आणि वपू काळ्यांचा थिएटरमध्ये कार्यक्रम करायचा हा प्रयोग पुण्यातल्या शिरीष रायरीकरने केला आणि तो खूपच सक्सेसफुल झाला. तर तसा तो 1251वा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये शिरीषने थोडीशी सुरुवात करून दिली आणि वपुना कथाकथन करायला सुरुवात करा सांगायच्या अगोदर तो म्हणाला 2 मिनटं थांबा. तो आत गेला. तो काय करणार आहे आम्हाला कोणालाही कल्पना नव्हती. त्याने एक हार्मोनियम आणून ठेवली वपूंच्या टेबलावरती आणि त्यांच्या संस्थेकडून ती वपुना भेट आहे म्हणून सांगितलं. आता वपू काळ्यांना ज्या अर्थी हार्मोनियम भेट मिळते याचा अर्थ वपू काळे हार्मोनियम वाजवतात, तर ती साहजिकच रसिकांची ती उत्कंठता म्हणजे कळली वपुना. शिरीष आत गेला आणि वपूंनी जणू काय सकाळपासून प्रॅक्टिस केली किंवा आमच्या घरी हार्मोनियम आहे आणि ते दररोज वाजवत आहेत, अशा तऱ्हेने त्यांनी फटकन हार्मोनियम उघडून, संवादिनी उघडून जीवन आता ही घडी अशीच राहू दे हे गाणं त्यांनी वाजवलं.
नॅचरली टाळ्यांचा गडगडाट झाला आयत्या वेळेस वाजवलं म्हणून आणि प्रॅक्टिस नसताना वाजवलं म्हणून. नंतर मग वपूंनी कथाकथन केलं. या गोष्टीमुळे काय झालं की आमच्या घरात हार्मोनियम आली. मग वपू कधी आम्ही हार्मोनियम वाजवायचो आणि नंतर कालांतराने ह्याच्यामुळे अरुण त्यांच्याबरोबर 78 आणि 79 साली वपू पहिल्यांदा फॉरेनच्या दौऱ्यावरती गेले. इंग्लंड अमेरिकेचा 40 दिवसांचा दौरा झाला. त्यात अरुण दाते गाणार, त्यांचे धाकटे बंधू रवी दाते ते तबला वाजवणार आणि वपू काळे हार्मोनियमवरती आणि मध्ये मध्ये ते कथा सांगणार. असा तो एक संयुक्त कार्यक्रम केला. 40 दिवसांचा दौरा केला तो वपू काळ्यांच्या संवादिनी वादनामुळे. वपूंची कथा सांगायची म्हणून मला विनंती केली आहे. 10 मिनिटं सांगायचा प्रयत्न करतो. ही पण साधारण 63-64 साली लिहिलेली कथा आहे. कथेचं नाव आहे करंजी. आपण ऐकले असेल किंवा वाचली असेल. परत कोर्ट सुटलं, मी घरी आलो. जवळच्या लॅचकीनं दरवाजा उघडला. समोर वरांड्यात बघितलं VIP bag. मनात म्हटलं पाहुणे. आज मला पाहुणा हवाच होता घरी. कुठलाही पाहुणा मला पाहुणा म्हणून चालला असता, कुठलीही व्यक्ती, म्हणजे अगदी बायकोच्या माहेरची सुद्धा. आता पाहुण्यासारखी उपद्रवकारक वस्तू, आता उपद्रव का म्हणतोय कारण मुंबईच्या जागेत 1 बाय म्हणजे 1 BHK, 1 bye काय नाहीच ॲक्च्युली, तर त्या छोट्या खुराड्यामध्ये हवा असलेला किंवा नको असलेला पाहुणा 5-6 दिवस येणं म्हणजे काय प्रकार होता किंवा अजूनही आहे हे खूप कमी लोकांना माहिती असेल पुण्याच्या. पण कुठलाही पाहुणा हवा असं म्हणतो याचा अर्थ मला काहीही चाललं असतं, याचं कारण सकाळी बायकोशी भांडण झालं होतं. आता बाब अगदी क्षुल्लक होती, करंजाची बाब होती हो, बाहेर कोणाला सांगू नका, खाजगी बाब आहे. मी कोर्टासाठी निघणार त्याच्या अगोदर जेवायला बसलो आणि मला माझ्या बायकोने 2 गरम गरम करंजा पानात वाढल्या. मी त्या चिमटीत उचलून बाजूला ठेवल्या, कारण करंजी हा प्रकार मला कधीही आवडलेला नाहीये. का ते खुळखुळ्यासारख्या प्रकारावरती लोक उड्या मारून प्रेम करतात आणि खातात मला कळत नाही. अहो खरंच सांगतो, काय काय लोकांच्या घरच्या करंजा म्हणजे कानाशी वाजवलं तर खुळखुळाचा आवाज येतो, इतकं सारण सुटलेलं असतं. बरं, ती जर का आडवी कापली ना, अशी चिरली ना, तसं सारण शोधावं लागतं कुठे ते, इतकं ते सारण नसतंच म्हणजे जवळजवळ. आता करंजीबद्दलची सगळी माझी मतं बायकोला माहिती होती, तरी पण तिने 2 करंजा वाढल्या, मी त्या चिमटीत उचलून बाजूला ठेवल्या. अहो असं काय करताय, एकदा करंजी खाऊन बघा ना, इतकी लुसलुशीत झाली आहे ना की तुमच्या ओठात ती विरघळणार आहे. म्हटलं बघ ज्योती, ओठात विरघळणारी लुसलुशीत वस्तू मला एकच माहिती आणि ती मला आवडते. फाजीलपणा पुरे झाला. हा, अहो एकदा खाऊन बघा. तुम्ही म्हणाल की ज्योती दररोज करंजा कर. म्हणजे म्हटलं ज्योती असं असेल की एखादा दारुड्या म्हणायचा की आज एक पेक पिऊन बघा, तुम्हाला दररोज प्यावीशी वाटेल. अहो काय उपमा देत आहे, करंजी काय दारुडी वाईट असते का हो? त्याच्यापेक्षाही वाईट असते. अगं न आवडणारा प्रकार कशासारखा मिळेल लागेल तोंडाला ते कसं कसं सांगेल, कोण सांगेल? तू मला एक काम कर, माझं आज कोर्टात महत्त्वाचं काम आहे, महत्त्वाची केस आहे, मला जेवायला वाढ, मला जाऊ दे. या दोन करंजा खा, मग माझा हट्टच नाही. झालं प्रकरण हट्टाला भेटलं. म्हटलं बरं मी या दोन करंजा खाईन, पण नंतर तू माझा एक हट्ट पूर्ण केला पाहिजेस. इश्श आत्ता काय? अगं नेहमी काय तो हट्ट असतो काय? इश्श काय? मग काय पाहिजे तुम्हाला? नाही मला काय नको आहे. नंतर तू दोन झकास सिगरेट ओढून दाखवायच्यास. आणि ज्योती अशी भडकली. म्हणजे काव्यात सांगायचं झालं तर ज्योतीची हा हा म्हणतात ज्वाला झाली. तिने काय करावं, मी काढून ठेवलेल्या दोन्ही करंजा अशा हातात उचलल्या आणि खिडकीतून बाहेर फेकून दिल्या. अगं मी थांब थांब म्हणेपर्यंत त्या खिडकीच्या बाहेर गेला, मी धावलो आणि माझा अंदाज खरा ठरला. तळमजल्यावरती दिनकर माझा मित्र राहतो, तो सकाळी सकाळी आपल्या गाड्या पुसतो, मोटरसायकल पुसतो, धुतो. नेम धरून माराव्यात तशा दोन्ही करंजा त्याच्या टाळकावर पडल्या होत्या. त्याने वरती बघितलं, हा काय वकील साहेब काय चाललंय? नेहमीच. अच्छा नेहमीच आहे का? मग आता वहिनींना म्हणा की करंजा पोचल्या, आता चकल्या येऊ द्यात. मी हसत आत आलो आणि अगदी अगदी गमतीच्या सुरात तिला म्हणालो, अगं ज्योत, म्हणजे बघा, म्हणजे मी मुद्दामून लाडक्या नावाने हाक मारली. म्हटलं ज्योत, अगं फेकून फेकून दोनच करंजा फेकल्यास त्याच्याने काय होणार? पण या बाईला मस्करी कळली नाही. तिने काय करावं, गरम गरम करंजांनी भरलेलं ताट उचललं, बाई पॅसेजमध्ये गेल्या, सगळ्या करंजा केराच्या टोपलीत गेल्या, ताट स्वयंपाकघरात ठेवलं, बाई बेडरूममध्ये गेल्या, दार लावून घेतला. त्या बंद दाराच्या पलीकडनं सुद्धा मला रडण्याचा आवाज ऐकू येत होता, पण मलाच वेळ नव्हता, मला कोर्टात निघायचंच होतं. मी म्हटलं की आज हे सकाळचं झालेलं पेल्यातलं भांडण हे पेल्यात राहणार नाही, हे आमच्या घरी एक अबोला सप्ताह साजरा करणार आणि मग शमणार. पण नाही, मी आता घरी आलो, समोर बॅग बघितली, मनात म्हटलं पाहुणे पाहुणे का हवे ते? कारण पाहुण्यासमोर बायकोला नवऱ्याबरोबर झालेले मतभेद झक मारत गुंडाळून ठेवून नीट वागावं लागतं. आणि तसंच झालं. लॅचकीचा आणि माझा मी आल्याचा सुगावा लागला, आणखीन ज्योती बाहेर आली. अय्या कधी आलात? अगं मी गेलोच होतो, मी इथेच उभा आहे दिवसभर. फाजीलपणा करू नका, लवकर आत या, राजाभाऊ आलेत. अच्छा राजा आलाय का, वा वा वा. मी आत गेलो, राजा मस्तपैकी कोचावर पहुडला होता. त्याला आलोच म्हणून सांगितलं, कोट काढला, तो मागे लगेच ज्योतीने असा एखादा शिंपी काढून घेतो ना तसा काढून घेतला, हँगरला लावला. मी खालती वागलो, बूट काढले, मोजे काढले. ज्योती लगेच धावली, तिने मोजे बुटात ठेवले, बूट जागेवर ठेवले. मी आत वॉश घ्यायला गेलो, वॉश घेऊन बाहेर आलो तर गरम गरम चहा माझ्यासमोर तयार. राजा हे सगळं बघत होता आणि म्हणाला, वा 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 वहिनी, सती सावित्रीनंतर स्वर्गात सीट तुमचीच बरं का. आणि ज्योती अशी लाजली, अरे कोण म्हणेल सकाळीची ज्वाळा झाली होती म्हणून.
जेवायला बसेपर्यंत सगळं छान चाललं होतं, म्हणजे राजाभाऊला कसलाही संशय आला नाही. जेवायला बसलो, पहिला भात संपला आणि ज्योती पोळ्या वाढायला लागली. आणि राजाभाऊ म्हणाला, वा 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 वहिनी, आजचा म्हणजे क्लासच आहे सगळा मेनू, वा फॅन्टास्टिक, पण तुमच्या हाताच्या करंज्यांची मी स्तुती ऐकली, यावर तरी खिलवा ना. करंजा म्हटल्याबरोबर मी ज्योतीकडे बघायला लागलो, ज्योती माझ्याकडे बघायला लागली. माझं लक्ष गेलं राजाभाऊ आमच्याकडेच बघत होता. हे मला पाहुण्यांचं आवडत नाही बरं का, त्यांचं फार बारीक लक्ष असतं. काय रे, काय झालं, कुठे काय? नाही नाही, मी करंजांचा विषय काढल्याबरोबर तू वहिनींकडे बघितलंस, वहिनीने तुझ्याकडे बघितलं. अरे राजाभाऊ, आमचं लव्ह मॅरेज ना, आम्ही असं नेहमी एकमेकांकडे बघतो. आता मी लाईटली घेतोय तर ज्योतीने पण जरा काहीतरी दाखवलं पाहिजे ना. भाऊजी एक पोळी वाढू का दोन वाढू? वहिनी तुमचा सूर बदललाय, काही झालंय का भांडण वगैरे? भाऊजी मी भांडत असेन का? नाही नाही, तुम्ही कसल्या भांडताय हो, हाच भांडत असेल, वकील आहे पेशाने, त्याला भांडण्याचं काय झालं? हा माझा लंगोटिया पण खायचा म्हणजे करंजांचा विषय निघाल्यानंतर माझ्या शत्रुपक्षाला सामील झाला, हे असं असतं. म्हटलं अरे राजाभाऊ तसं काही नाही रे, अरे सकाळी आज करंजा केल्या होत्या पण एका बैठकीत संपल्या. काय माझ्यापेक्षा कोणी मोठा खवय्या आला होता? हो ना, कोणालाही मिळाला नाहीत. हा खालती दिनकर राहतो माझा मित्र, त्याला दोन मिळाल्या. आता मी एवढं करतोय तरी ज्योतीला कळवं, तिने हिंट घ्यावी, पण नाही. भाऊजी भाजी वाढू का? वहिनी नक्की काहीतरी मामला गंभीर आहे, काय झालंय मला सांगा बघू. आणि ज्योतीला ते पुरेसं होतं. काय सांगू भाऊजी, म्हणून तिने सगळ्याचा सगळा किस्सा सांगितला. भाऊजी मला एकच सांगा, आम्ही आमचं घरदार सोडून येतो, आमच्या आईवडिलांना सोडतो, बहीण भावंडांना सोडतो, मित्र सोडतो, शाळा कॉलेज सगळी सगळी आम्ही आमचा भूतकाळ सगळा बंद करून आमच्या सासरी येतो. नवऱ्याला काय हवं नको ते बघतो, त्याचं मन सांभाळतो. पण केव्हा तरी या नवऱ्याने आपल्या आवडीनिवडीला बायकोच्या आवडीनिवडीसाठी मुरड घालावी की नाही? अलबत घालावी. म्हटलं राजा लेका तू गप्प बस, तू अजून ब्रह्मचारी आहेस, तुला काय कळतं या विषयातलं? हे बघ, आपल्याला ज्या विषयातलं कळत नाही त्या विषयात आपण हमरीतुमरी बोलायचं, हा आपला भारतीय बाणा आहे. झालं. करंजी हा त्या दोघांचा सॉफ्ट कॉर्नर ठरल्यानंतर मला कॉर्नर करायला त्यांना किती वेळ लागणार हो? मग मी अशिलाचा धावा करायला लागलो. आता गंमत उलटी असते बरं का, नेहमी अशील वकिलाचा धावा करतो, अहो पण इथे बाजू उलटीच होती ना. आणि देवाने मला मदतीचा हात दिला. दाराची कडी वाजली, मी हात धुवायला धावलो, दरवाजा उघडायला धावलो, तोपर्यंत बेल वाजली. एक तुम्हाला बारीकशी गंमत सांगतो की जेव्हा कडी वाजते आणि नंतर मग बेल वाजते तेव्हा समजावं माणूस आलेला नवीन आहे. त्याला कडी लांबून दिसली आणि बेलचं बटन जवळ आल्यानंतर दिसलं. मी दरवाजा उघडला. नमस्कार, मी तावडे, मला देशपांडेंनी पाठवलं तुमच्याकडे. हो या या, आत या. तावडे बसेपर्यंत मी दरवाजा लावला, पंखा लावला. मी तावडे, मला वकिलाला भेटायचं आहे. हो मीच वकील. तुम्ही? म्हणजे मी फार काही सभ्य दिसतोय का? नाही नाही नाही, असं नाही, पण मला ना खूप खाजगी बोलायचं आहे. अहो वकील आणि डॉक्टर खाजगी गोष्टीच बघतात आणि बोलतात, बोला तुम्ही, काय हवंय तुम्हाला? म्हटलं काहीतरी जमिनीचं वगैरे प्रॉपर्टीचं काहीतरी लफडं असेल, वडील आजारी असतील, काहीतरी असेल.
अहो मला घटस्फोट मिळेल का हो? एकदम घटस्फोट? 25चा तरुण दिसत होता. म्हटलं मिळेल, पण म्हणजे नाही नाही, पण म्हणजे कोर्टात काय सांगितलं की तो लवकर मिळेल. अहो तुम्हाला सगळं मी सांगतो, पढवतो तुम्हाला, पण आधी घटस्फोटाचं मूळ कारण. घटस्फोटाचं मूळ कारण? अहो घटस्फोटाचं मूळ कारण लग्न. ते झालं नसतं तुम्ही घटस्फोट घेतला असता का? ते कधी झालं ते सांगा, सुरुवातीपासून सांगा. हां हो, 2 वर्ष होतील आता. मग तावडे, 2 वर्षात घटस्फोटापर्यंत वेळ म्हणजे मामला फार सिरियस आहे का? नाही, तुम्हाला कसं सांगू, अहो आमचं अजिबात एकमत होत नाही. आमच्या आवडीनिवडी फार फार वेगळ्या आहेत. जमीन आसमानाचा फरक आहे आमच्या आवडीनिवडीमध्ये. म्हणजे तुम्हाला कसं सांगू, असं समजा की दिवाळीमध्ये तुमच्या शेजारचा मुलगा ॲटम बॉम्ब लावतोय, तर तुम्ही काय करता? लांब जाऊन उभे राहता, कानात बोटं घालता आणि आता एक मोठा आवाज येणार आणि मग नंतर सगळं शांत होणार म्हणून मनाची तयारी करता. पण ते कार्ट ॲटम बॉम्ब न लावता तुमच्या दाराशी जर का टिकल्या फोडत राहिलं दिवसभर, किटकिट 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 किटकिट, किती त्रास होईल. तावड्याने त्यांच्या घरच्या भांडणाचा विषय न सांगता त्यांची वेदना माझ्यापर्यंत पोहोचवली होती. म्हटलं तावडे तुम्हाला मी काय सांगू का? हो सांगा ना, म्हणूनच तुम्ही आलोय. अहो संसार असाच असतो, 4 गोष्टी आपण ऐकायच्या असतात, 2 आपण द्यायचे असतात, बायकोला आपण समजावून सांगायचं असतं, प्रयत्न करायचा असतो म्हणजे, पण बायकोचं पण आपण ऐकून घ्यायचं असतं. बायकोच्या आवडीनिवडीसाठी आपण आपल्या आवडीनिवडीला थोडीशी मुरड घालायची असते. हे म्हणता म्हणता माझं लक्ष स्वयंपाकघराकडे गेलं, ज्योतिरातून असे हात उघडले. म्हटलं आता याच्या पुढे मी जे काय तावड्यांशी बोलणार आहे ते आत ऐकू जाणं बरोबर नाही, म्हणून मी मधला दरवाजा लावायला निघालो तर आतून ज्योती म्हणाली, दरवाजा उघडाच राहू दे. म्हटलं बरं. मी बघितलं तावड्यांकडे, हे छोटंसं भांडण झालं असेल, हा तेरी मिरीत निघाला असेल, जातो वकिलाकडे घटस्फोट घेतो म्हणून. हा काय, आणि सकाळी मस्करी न समजता सगळ्या करंज्या डस्टबिनमध्ये ओतणारी आमची बायको काय, दोघांना काहीतरी साधं समजावून सांगायचं, आणखीन त्यांना पळून लावायचं, हा फुटकळ भांडण आहे. मी तावड्यांजवळ जाऊन बसलो. म्हटलं तावडे एक तुम्हाला सांगू का, संसार असाच असतो. संसारामध्ये पती पत्नीचं नातं कसं असावं म्हणून सांगू, कसं असावं? करंजीसारखं असावं. करंजीसारखं हो. हे बघा, आपण तमाम नवरे मंडळी म्हणजे बाहेरचं आवरण, बायको म्हणजे आतलं सारण. भांडण झाल्यानंतर मनस्तापाचं काटेरी चाक आपण आपल्या अंगावरनं फिरवून घ्यायचं, पण आतल्या सारणाला धक्का लावायचा नाही. तावडे जरा विचारात पडले. पण तावडे हे जाऊ दे, मी साधं सांगतो की नुसत्या आवरणाला किंमत नाही, नुसत्या सारणाला किंमत नाही, पण दोघे एकत्र आल्यानंतर तावडे हळूहळू मान डोलवायला लागले होते. म्हटलं तावडे सगळं जाऊ दे, मला एकच सांगा, अगदी दिलखुलासपणे सांगा, बायको सारणासारखी गोड असते की नाही? आणि तावडे चक्क लाजले हो, म्हणजे आपल्याला सारण हवंय. ते म्हणाले हो, घरी पळा.
ते इतक्या स्पीडने उठले पलंगावरनं की जर का मी ते अजून थांबले असते तर मी एखादा घटस्फोट बॅगेतून काढून त्यांच्या डोक्यावर आपटलं असतं. आता तावडे जात होते, त्या दोघांनी शांत बसायचं की नाही. आतून जोर जोरात हसण्याचा आणि टाळ्या देण्याचा आवाज आला. तावडे थबकले, त्याने असं मागे डोकून बघितलं. मी म्हटलं, हा तावडे, ते आमचं सारण आहे. तावडे निघून गेले. मी आलो राजाभाऊ पुढ्याला, यार तुला मानला, मी तुझं आजवर कोर्टातलं कसब नाही बघितलं, पण एखाद्याला कसं पटवावं हे तुझ्याकडनं शिकायला पाहिजे. तू तुझा निर्णय त्याचा निर्णय असं त्याला वाटायला लावलं, आणखीन त्याला पिटाळलंस आणि त्याचा संसार वाचवलास रे तू, घटस्फोट वाचवलास तू, काय पाहिजे अजून? वा वा वा. मी म्हटलं, अरे बघ राजा, एवढं फार काय कठीण नसतं रे. आपल्याला जर काय एखादी गोष्ट पटली असेल ना तर ती लोकांना कन्व्हिन्स करून देण्यात काहीच प्रॉब्लेम नसतो. हे मी बोललो आणि कळलं की मी फसलो, कारण राजाभाऊ बाजूला झाला, मागे ज्योती उभी होती, तिच्या हातात एक बशी आणि दोन करंज्या. तिने कधी केलं तर दिवसभरात मला माहिती नाही. म्हटलं आता या मला खायलाच पाहिजेत. मी परत अशिलाचा धावा करायला लागलो. परत बेल वाजली, मी गेलो तर परत तावडे. म्हटलं तावडे परत तुम्ही, काय राहिलं का तुमचं मगाशी? त्यांनी राहिलं नाही, मी एक छोटीशी वस्तू आणली तुमच्याकरता. म्हणून त्या माणसाने एक स्वीटचा बॉक्स माझ्यासमोर केला. तो म्हणाला की मी कुठल्या तरी भलत्याच विचारात घर सोडलं होतं, तुमच्याकडे आलो, घटस्फोटाचे विचार डोक्यात होते, पण मला इथे वकील नाही भेटला, मला इथे मित्र भेटला, तुम्ही किती मला छान समजावून सांगितलं, माझा घटस्फोट वाचवलात, म्हणून फुल ना फुलाची पाकळी, आणि गैरसमज करून घेऊ नका. माझं बोलणंच खुंटलं, मी फक्त thank you म्हणालो. ते वळले, जायला लागले, परत थांबले, परत वळले. ते म्हणाले एक विचारू का, रागवणार नाही ना? नाही ना, बोला ना तुम्ही. तुम्ही मगाशी म्हणालात की ते आमचं सारण, म्हणजे तुमच्या घरी रोज टिकल्यास का?
क्या बात है, क्या बात है. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.